ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. आज आपल्याला देव कसा सानिध्यात येतो आणि देव म्हणजे काय आणि देव कसा असतो हे आपल्याला कळवून घ्यायचं आहे, म्हणजे समजून घ्यायचं आहे. ज्ञान समजून घेणं, समजून घेणं म्हणजे समजणे. ज्ञान ऐकणं म्हणजे समजलं नाही, ज्ञान झालं म्हणजे समजलं नाही, ज्ञान आपल्यामध्ये उतरलं पाहिजे. बघा काय असतं, ज्ञान आपल्यामध्ये कसं उतरतो, देव आपल्यामध्ये कसा उतरतो. बघा सूर्य आहे, माहिती आहे तुम्हाला, सूर्य सगळ्यांना माहिती आहे की सूर्य उगवल्यानंतर अंधार नाहीसा होतो. जर सूर्याला अंधार पाहायचा आहे तर त्याला दिसेल का अंधार? कारण तो जिकडं जाईल तिकडं उजेडच पडत राहतो, त्याला अंधार दिसू शकत नाही. तसं देवाचा ज्याला प्रचिती आली किंवा देव ज्याला समजलाय त्याला सगळीकडे देव दिसत राहतो. देव दिसत नाही असं कुठंच नाही, सगळीकडे देव दिसत राहतो. परंतु त्याला कसा देव मिळाला, त्याच्यामध्ये देव कसा आला आणि देवामुळं काय होतं हे त्याला कळलेलं असते. इतर आता सगळ्यांना कळवायसाठी तो सांगू शकतो की अशा रीतीने देव कळतो. बघा काय असतो, आपल्याला कशासाठी देव पाहिजे होतो, म्हणजे देव म्हणजे काय, तर सुखाचे सागर, आनंदाचा डोह, सदानंद, मुक्तानंद, चिदानंद, गोकुलानंद, दिव्यानंद, हा जो आनंद आहे तो म्हणजे देव आहे. बघा जिथं दुःख नाही तिथं देव आहे, जिथं सुख आहे तिथं देव आहे. म्हणजे काय, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. म्हणजे जिथं समाधान आहे, शांती आहे, धैर्य आहे, सर्व गुण आहेत त्या ठिकाणी देव आहे. ज्या ठिकाणी देव नाही त्या ठिकाणी काय असते, दुःख असते, क्लेश असते, संकट असते, भीती असते, सगळं असते. मग देव आपल्याजवळ खरोखर आला पाहिजे. म्हणजे कसा आणायचा आपल्याला, तर समजा आम्हाला तर देव भेटलाय म्हणजे देव आहे आमच्याजवळ, तेव्हा आनंदात नाचतोय आम्ही. मग सगळ्यांना देव कळवायचा म्हणजे काय होते बघा, देव आपल्यामध्ये भरायचा. बघा कसा भरायचा, देव कसा आहे, आनंद आहे. मग आनंद आपल्यामध्ये भरायचा आहे. कसा भरायचा, ज्यावेळी आपण उच्चार करतो किंवा स्वर लावतो, कोणताही स्वर लावा, अक्षर राम म्हणा, कृष्ण म्हणा, महादेव म्हणा, रुद्र म्हणा, गणपती म्हणा, ज्यावेळी आपण शब्दाचं उच्चारण करतो, उच्चारण झालं की आपल्या रोमारोमामध्ये तो आनंद, ते धैर्य निर्माण व्हायला सुरुवात होते.
मग ज्यावेळी हे थैर्य वाढत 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 झालं की संपूर्ण जे काय आपल्याकडे आहे, दुःख आहे, संकट आहे, भीती आहे, जे काय आहे ते निघून जातं, आनंद भरत राहतं, चैतन्य भरत राहतं, सुख भरत राहतं, समाधान भरत राहतं, धैर्य भरत राहतं. आणि ते इतकं भरतं की आपल्या रोमारोमामध्ये, सर्व शरीरामध्ये, सर्व सुखामध्ये, सर्व इंद्रियामध्ये देव भरून जातो. काय होतो? देव भरून जातो. कसं? सदानंद, मुक्तानंद, चिदानंद, गोकुलानंद, दिव्यानंद, आत्मानंद. बघा काय असते की ज्याला दुःख झालेलं आहे, प्रचंड दुःख झालेलं आहे, दुसरं काय ऐकायची इच्छा नाही किंवा काही करायची इच्छा नाही, मग त्याला ते आनंद होईल का? नाही म्हणून मग त्याच्या हृदयामध्ये तो गोविंद भरला पाहिजे, तो सदानंद भरला पाहिजे, सुखाचा आनंद भरला पाहिजे. मग तो असा कसा भरेल? बघा, देव आनंद आहे हे आपल्याला कळलं पाहिजे की देव म्हणजे आनंद आहे. जसं सूर्य म्हणजे प्रकाश आहे, तसा देव म्हणजे जिथं दुःखाचा लेशही नाही तो देव आहे. जिथं सर्व सुख भरलेलं आहे, जिथं सर्व आनंद भरलेला आहे, जिथं कशाचीही कमी नाही, तिथं देव आहे. मग हा देव आपल्यामध्ये उतरवायचं म्हणजे काय करायचं? आपल्याकडचं जे दैन्य आहे ते घालवलं पाहिजे.